ओ- ओवाळू त्यांची आरती. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे जिजाऊ माते, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे जिजाऊ माते, आज आहे त्यांची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जिल्ह्यात झाला व त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. त्यांच्या पतींचे नाव शहाजी भोसले होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी हुशार प्रती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडविला. राजमाता जिजाऊ सतरा जन सतरा जून सोळाशे सत्याऐंशी मध्ये अखेरचा अभ्यास घेतला. मराठा समाजाचा इतिहास राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. जय हिंद, जय भा महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.